नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक सुंदर अशा प्रॉपर्टी संदर्भात माहिती सांगणार, जी अवनी विला या प्रोजेक्टमध्ये आहे. टोटल 4 गुंठ्याचा प्लॉट आहे. तो फार्म हाऊससाठी आणि तुमच्या स्वतःच्या कोकणी घरासाठी किंवा बंगलोसाठी खूप अप्रतिम असा प्लॉट आहे. या प्लॉटची माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा आणि हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. अवनी विला हा प्रोजेक्ट है ना देवरुखपासून 5 किलोमीटर अंतरावरती कुडवली या गावामध्ये असलेला आपला हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टला है ना भरपूर सारे मोठी ऑलरेडी झाडं आहेत. आंबा आहे, काजू आहे, साग आहे, वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटीजमध्ये वेगवेगळी ऑलरेडी मोठी झाडं या प्रोजेक्टमध्ये संपूर्ण अवेलेबल आहे. इथे आम्ही हा 4 गुंठेचा प्लॉट आपल्यासाठी डेव्हलप करतो. ह्याला चिऱ्याचं कंपाऊंड, आम्ही इंटरनल चिऱ्याचं कंपाऊंड संपूर्ण तुम्हाला देणार. साधारण 4.5 फुटाच्या आसपासचं चिऱ्याचं कंपाऊंड आहे इथे. या कंपाऊंडच्या तुम्हाला समोर एक 15 फुटाचा गेट येणार, लोखंडी गेट या प्लॉटसाठी अवेलेबल राहणार आहे. हां, या प्रोजेक्ट प्लॉटमध्ये संपूर्ण तुम्हाला नारळाची, सुपारीची, तर नारळाची 6 एक झाडं, सुपारीची 12 एक झाडं, ह्यांना फुलझाडांमध्ये Ratrani, Parijat, Chaffa, जास्वंद, Mogra, गुलाब असे वेगवेगळे फुलझाडांचं प्लांटेशन आणि ह्यांना फळझाडामध्ये नारळ, सुपारी, आंबा, काजू, फणस असे वेगवेगळे फळझाडांचं प्लांटेशन तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. टोटल 4 गुंठ्याचा आपला हा प्लॉट आहे. या 4 गुंठ्यामध्ये तुम्ही तुमचं फार्म हाऊस किंवा बंगलो किंवा ह्यांना विला बांधून तुम्ही ते राहू शकणार आहात. सुंदर लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला इंटरनल रोड जे आम्ही डेव्हलप करतो आहे, हा इंटरनल रोड DamriRoad असणार आहे. ह्यांना पूर्ण पूर्ण DamriRoad प्रोजेक्टला आम्ही देतो आहे.
यानंतर आतमध्ये जे पूर्ण ह्याला रोडला संपूर्ण सोलार लायटिंग्स असणार आहेत, ह्या DamriRoad असणार आहे, 24 तास पाण्याचं कनेक्शन असणार आहे आणि एकदम अप्रतिम गावाचं फिलिंग देणारा आपली ही प्रॉपर्टी आहे. 4 गुंठ्याच्या आपल्या या प्रॉपर्टीची किंमत आम्ही तुम्हाला 10 लाख रुपये सांगतोय. 10 लाख रुपयामध्ये तुम्हाला हा 4 गुंठ्याचा प्लॉट मिळणार आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा. धन्यवाद.